पुण्यातील कोथरूडमधील गोळीबारानंतर कुख्यात गुंड निलेश घायवळचा पासपोर्ट अखेर रद्द करण्यात आलाय. पासपोर्ट प्रदेश कार्यालयातून याबाबतची ऑर्डर जारी करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी काही दिवसांपूर्वीच न्यायालयात तसंच पासपोर्ट प्रादेशिक कार्यालयात घायवळबाबत अहवाल सादर केला होता. पासपोर्ट रद्द झाल्यानं निलेश घायवळच्या अडचणी वाढल्यात. गुन्ह्याच्या संदर्भातील प्रतिज्ञापत्र आणि नावाच्या बाबत खोटी कागदपत्र सादर करून निलेश घायवळनं अहिल्यानगर इथून पासपोर्ट मिळवला होता. या प्रकरणी पुणे पोलिसांनी अहिल्यानगर पोलीस दलाशी एका पोलीस निरीक्षकासह दोघांना नोटीस दिली होती. निलेश घायवळ याने 2019 मध्ये अहिल्यानगर पोलिसांकडून पासपोर्ट काढलाय. तेथील राहता पत्ता आणि इतर कागदपत्र देऊन त्याने हा पासपोर्ट काढलाय. त्यावेळी कागदपत्रांची आणि राहत्या घराची पडताळणी स्थानिक पोलिसांकडून करण्यात आली होती. मात्र त्याच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे नोंद असतानाही पासपोर्ट पडताळणी अहवाल स्वच्छ दाखवण्यात आला, असा संशय आता व्यक्त केला गेलाय.